त्वरित पाहिजेत हेल्पर व ऑपरेटर. सातपूर एम I D C मध्ये बॅगेच्या नामांकित कंपनीकरिता महिला, मुली व पुरुष मुले कामासाठी पाहिजेत. आकर्षक पगार, दरमहा पंधरा हजार ते सव्वीस हजार रुपये. संपर्क सत्याहत्तर त्रेचाळीस एकोणनव्वद नव्वद पंचवीस, त्र्याण्णव सत्तर अठरा चौऱ्याहत्तर अडतीस, त्र्याऐंशी नव्वद सव्वीस पन्नास झिरो पाच, एक्क्याण्णव छप्पन्न पंच्याऐंशी डबल झिरो त्र्याण्णव, पंच्याण्णव पंचेचाळीस चौसष्ट चौतीस छप्पन्न, पंच्याऐंशी चोपन्न झिरो सात सत्तावन्न सव्वीस.
D P A news Marathi, शोध सत्य बातमीचा.
नाशिक शहरातील सातपूर गाव छत्रपती शिवाजी महाराज भाजी मंडई परिसराने पुन्हा एकदा मोकळा श्वास घेतला आहे. मात्र हा श्वास किती दिवस टिकतो हे पाहणे आता नागरिकांसाठी आणि प्रशासनासाठीही महत्त्वाचे ठरणार आहे. सातपूर मेन रोडवरील अतिक्रमणामुळे नागरिक आणि वाहन चालकांना मोठा त्रास होत होता. काही दिवसांनीच पुन्हा या भागात व्यावसायिक रस्त्यावर बसतात आणि संपूर्ण वाहतुकीचा तारांबळ बिघडतो, अशी परिस्थिती वारंवार निर्माण झाली आहे. व्यावसायिकांना तत्कालीन विभागीय अधिकारी निर्मला गायकवाड यांच्या माध्यमातून न्यायालयाच्या आदेशानुसार झोन तयार करून देण्यात आला होता. मात्र त्या झोनचं आज काय झालं हे पाहणं आता मनपा प्रशासनासाठी अत्यावश्यक आहे. झोनच्या बाहेरही व्यापारी रस्त्यावर बसतात. कमान मार्ग, जुना बस स्टँड परिसर आणि सातपूर मेन रोड नागरिकांना अडथळे निर्माण होतात. तात्पुरती अतिक्रमण कार्यवाही होते, पण काही दिवसांनी पुन्हा त्याच जागी व्यवसाय सुरू होतो. त्यामुळे कायमस्वरूपी तोडगा निघाला पाहिजे अशी मागणी आता स्थानिक नागरिकांकडून होत आहे. मारुती मंदिराच्या कामाला सुरुवात होताच मंदिरालगतच अतिक्रमण हटवण्यात आले आहे. मनपा आयुक्त मनीषा खत्री, उपआयुक्त डॉक्टर संगीता नांदुरकर यांच्या आदेशानुसार आणि विभागीय अधिकारी राजाराम जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही पार पडली. यावेळी मनपाचे अधिकारी तानाजी निकळ, संजय कोठुळे आणि भगवान सूर्यवंशी यांच्या पथकाने प्रभावी कारवाई करत अतिक्रमण हटवण्याची मोहीम राबवली. या कार्यवाहीमुळे परिसर आता अधिक स्वच्छ, सुटसुटीत आणि सुरक्षित झाला आहे. स्थानिक नागरिकांनीही मनपा प्रशासनाचे स्वागत करत समाधान व्यक्त केले. मात्र ही कार्यवाही तात्पुरती नको, कायमस्वरूपी तोडगा हवा अशी नागरिकांची मागणी कायम आहे. D P A news bureau report, Nashik.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.